वरळीचा किल्ला पाहण्यासाठी आपण आता आलो आहे. मुंबईमधील वरळी गावात असणारा कोळीवाडामध्ये महत्त्वपूर्ण किल्ला आहे, तो आज आपण पाहण्यासाठी आलो आहे. वरळीच्या किल्ल्याला अशा रस्त्याने आपल्याला सरळ जायचे, पाच दहा मिनटं लागतील, एक किलोमीटर लांब आहे इथून.
बांद्र्याचा किल्ला पाहिला व आपण सी लिंकवरून पाहू शकतोय आपला वरळीचा किल्ला समोर दिसत आहे. एकेकाळी पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेल्या उत्तर कोकणातील भूप्रदेशात मुंबई या परिसराचा समावेश होत होता. हा परिसर मराठी भाषेत फिरंगणा या नावाने ओळखला जात असे. फिरंगण्यातील बहुसंख्य किल्ले हे पाश्चिमात्यांनी उभारलेले आहेत. या किल्ल्याची काही खास स्थापत्यशैली आहे. फिरंगण्याचा इतिहास लक्षात घेता किल्ल्यांचे जे प्रयोजन होते ते साध्य करण्यासाठी काही ठिकाणी एकाकी बुरुजांची तर काही ठिकाणी चौक्यांची योजना पोर्तुगीजांनी केल्याचे लक्षात येते. मुंबई परिसरात आजही ऐतिहासिक वारसा जपत चांगल्या स्थितीत काही किल्ले उभे आहेत. मुंबई परिसरातील हे किल्ले एकेकाळी पोर्तुगीजांच्या आणि नंतर ब्रिटिशांच्या ताब्यात होते. आज आपण भेट देणार आहोत वरळी परिसरातील वरळीचा किल्ला.
सुंदर वरळीचा किल्ला पाहण्यासाठी आपण आता आलो आहे. मुंबईमधील वरळी गावात असणारा कोळीवाडामध्ये महत्त्वपूर्ण किल्ला आहे, तो आज आपण पाहण्यासाठी आलो आहे. या अशा छोट्याशा दरवाज्यातून आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करून जातो. हे पासा किल्ला आहे. या ठिकाणी पाण्याची टाकी, हनुमानरायाचं मंदिर आहे किल्ल्यामध्ये व या ठिकाणावरून आपणाला किल्ल्याच्या वरील भागात जाता येतं. मराठी चित्रपटसृष्टीमधील बऱ्याच चित्रपटांचे या किल्ल्यावर शूटिंग होत असतं. बांद्रा वरळी सी लिंक आहे हा, त्या बाजूला बांद्र्याचा किल्ला आहे, तोही पाहिला आपण. व आता बांद्र्याचा किल्ला पाहून आपण आलो आहे तो या वरळीच्या किल्ल्यावर. अप्रतिम सुंदर किल्ला आहे. अप्रतिम किल्ला आहे. आता या ठिकाणी आपण आलो, खाली असा हा.
हा किल्ल्याचा असा परिसर आजूबाजूचा.
वरळी कोळीवाड्यामध्ये आल्यानंतर आपण दहा मिनटं चालत राहिल्यानंतर किल्ल्यापर्यंत पोहोचून जातो व किल्ला पाहण्यासाठी आपणाला दहा ते पंधरा मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाते. परंतु या ठिकाणावरून आपणाला सीलिंग पाहायचं असेल तर व्यवस्थित आणि अतिशय सुंदर या ठिकाणावरून पाहायला भेटतो. खूप नयनरम्य दृश्य या ठिकाणी आपणाला पाहायला भेटते व असाच किल्ला पाहत पाहत आपण हा परिसर पूर्ण पाहून घेऊ. वरळी बेटाच्या भुशिरावर असलेल्या छोट्याशा टेकडीवर पोर्तुगीजांनी वरळीचा किल्ला पंधराशे एकसष्ट साली बांधला. तळभागाकडे अधिकाधिक जाड होत जाणाऱ्या तटबंदीच्या भिंती, किल्ल्याच्या दक्षिणेस असलेला त्रिकोणाकृती बुरुज व बुरुजावर घंटा बांधण्यासाठी असलेला मनोरा ही खास पोर्तुगीज शै शैली आहे. या किल्ल्यामध्ये आपल्याला अशी पाहायला भेटते. व मुंबई बेटासोबत सोळाशे पासष्ट साली हा किल्लाही ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. मुंबईच्या बेटावर एकूण अकरा किल्ले होते. दोन किल्ले नामशेष झालेले आहेत, परंतु नऊ किल्ले आजही आपणाला व्यवस्थित पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये सायन, बांद्रा, वरळी, माहीम, शिवडी तसेच माझगाव, सेंट जॉर्ज, रिवा, काळा किल्ला हे पाहायला भेटतात. काळा किल्ला हा dharavi मध्ये आहे.
आपणाला या पद्धतीचे किल्ले हे गोव्यामध्ये पाहायला भेटतात. त्याच थाटणीचा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबई शहरामध्ये वरळीत असणारा हा किल्ला आहे. गोव्यातील किल्ले जे आहेत हे याच पद्धतीचे सर्व किल्ले पाहायला भेटतात. सीलिंगचे विहंगम दृश्य या ठिकाणावरून पाहायला भेटतं आपणाला. हे जे आहेत हे कोनाडे आपणाला प्रत्येक कोपऱ्यात असे पाहायला भेटत आहेत व या ठिकाणी त्यावेळेस दिवाबत्तीची सोयीसुद्धा केलेली पाहायला भेटत आहे दिवाबत्ती लावण्यासाठी. हा पाठीमागचा भाग आहे आणि संपूर्ण किल्ला हा एका नजरेच्या टप्प्यात इथून पाहायला भेटतो.
वरळीचे समुद्रात शिरलेले भूशीर, माहीमचा किल्ला व बांद्राचा किल्ला ही तीन ठिकाणे मिळून इंग्रजी यू अक्षराप्रमाणे आकार तयार होतो. ह्या ठिकाणाच्या नैसर्गिक अंतर्वक्र भूशिरामुळे येथील समुद्र नेहमी शांत असतो.
पाण्याची टाकी, हनुमानरायाचं मंदिर.
एवढं समुद्रात असून एवढं पाणी.
आपण आता किल्ल्याचा बाहेरचा भाग पाहून घेऊ. सर्व बाजूने एकदा किल्ला व्यवस्थित पाहिल्यानंतर आपली गडफेरी या ठिकाणी वरळी किल्ल्याची व्यवस्थित अशी माहिती देण्यात आली आहे. स्किप करून ही माहिती आपण जरूर वाचावी ही एक विनंती आहे.
छोटे मचवे, जहाज, पडाव यांची मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असे. पुरातत्व खात्याने किल्ल्याची अलीकडेच डागडुजी केल्याने किल्ला चांगल्या अवस्थेत पाहायला भेटतो. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी लहान दरवाजा असून दरवाजाच्या माथ्यावर घंटा अडकवण्यासाठी लहानसा टॉवर बांधलेला आहे. किल्ल्यातल्या इतर कोणत्याही किल्ल्यावर न आढळणारा पाण्याचा स्रोत या किल्ल्यावर आढळतो. किल्ल्यात पाण्याची विहीर असून त्याच्या बाजूला अलीकडे बांधलेले छोटे मंदिर व व्यायामशाळा आहे. तटबंदीला लागून असलेल्या जिन्याने तटावर गेल्यावर बांद्रा, माहीमपर्यंतचा प्रदेश नजरेस पडतो. किल्ल्याबाहेर समुद्रकिनारी तोफांसाठी बांधलेले तीन चौथरे दिसतात. सतराव्या शतकात समुद्रात समुद्री चाच्यांचा बंदोबस्त करण्यासाठी इंग्रजांनी येथे तोफा ठेवल्या होत्या. किल्ल्यावरून वरळी, बांद्रा, सीलिंक पाहायला भेटतो. किल्ला छोटेखानी व आटोपशीर असल्याने आपणाला अर्ध्या तासात या किल्ल्याची सफर पूर्ण होऊन जाते. असा हा ऐतिहासिक ठेवा आपण एका दिवसामध्ये नऊ किल्ले मगाशी सांगितल्याप्रमाणे सायन, बांद्रा, वरळी, माहीम, शिवडी, माझगाव, सेंट जॉर्ज, काळा किल्ला आणि riwakilla हे एका दिवसात पाहून होतात. जर आपल्याकडे गाडी असेल, स्वतःचे वाहन असेल तर एका दिवसामध्ये हे सर्व किल्ले व्यवस्थित पाहून होतात. तसेच उप मुंबई उपनगरमध्ये सुद्धा आपणाला एकूण चार किल्ले पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये मढचा किल्ला आहे, मढ म्हणजे वर्सोवाचा, व त्याच्यानंतर एरंगळ, आंबोवा हे मढच्या समोरच्या बाजूस एक बेट आहे, त्या ठिकाणी एक एकांडा बुरुज आहे, त्याला मोराकल टॉवर बोलले जाते व मढ यामध्येच एक कोट पाहायला भेटतो. असे चार त्या ठिकाणी किल्ले पाहायला भेटतात. त्याचीही आपण सफर करू व आपणही करावी हीच एक विनंती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.